जून हप्त्याचे 1500 रुपये आल्यानंतर आता लाडक्या बहिणींना पुन्हा 1500 रुपये आले. सर्वात मोठी आनंदाची अपडेट, सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची अपडेट बघा. तुम्हाला जून हप्ता मिळाला बहिणींनो, जून हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले, बरोबर. हे 1500 रुपये जमा झाल्यानंतर आता पुन्हा तुमच्या खात्यात जुलैचे 1500 रुपये आले, पुन्हा 1500 रुपये, म्हणजे याच महिन्यात तुम्हाला 3000 रुपये लाडक्या बहिणींनो जून हप्त्याचे पैसे तुम्हाला आले. आता हे जून हप्त्याचे पैसे तुम्ही काढून पण घेतले असतील बँकेतून, परंतु बघा अजून एक गुड न्यूज, आनंदाची बातमी, पुन्हा तुमच्या खात्यात जुलैचे 1500 रुपये सुरू झाले. ही सर्वात महत्त्वाची, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. सर्व सांगतो, तुमच्या खात्यात जरी पैसे आले नसतील तर ते पैसे कसे येतील जुलैचे, आज तुमच्या खात्यात किती वाजता जुलैचा हप्ता जमा होईल त्याबद्दल सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. तर लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट आलेली आहे. बघा, जुलैचा हप्ता सुरू झाला त्याबद्दल तुम्हाला सर्व काही सांगतो. महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींना पुन्हा फॉर्म, हे बघा भरपूर बहिणींचे फॉर्म अजून भरायचे बाकी आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये, तर पुन्हा फॉर्म सुरू होणार का त्याबद्दल काय अपडेट आहे हे बघा. जरी पुन्हा फॉर्म सुरू झाले ना तर भरपूर फॉर्म अजून येतील, कारण भरपूर बहिणी ज्या आहेत त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी त्यांचा फॉर्म भरायचा बाकी होता आणि तारीख संपून गेली होती, तारीख निघून गेली होती आणि त्यांना लाभ मिळणे बंद झाले. म्हणजे काही जणांना अजून फॉर्म भरायचा आहे, म्हणजे काही बहिणी अशा आहेत की ज्यांनी फॉर्म भरले नाही त्यांना फॉर्म भरायचा आहे, तर मग पुन्हा फॉर्म भरणे सुरू होईल का त्याबद्दल पण एक अपडेट आलेली आहे, ती अपडेट आपण समजून घेऊया. तसेच लाडक्या बहिणींनो ती अपडेट तर आपण समजून घेणार आहोत, तसेच महत्त्वाची अपडेट अजून मी तुम्हाला सांगतो. खुशखबर आहे, खुशखबर अशी 10,000 रुपये, 10,000 रुपये संदर्भात खुशखबर आहे, ही अपडेट पण आपण बघणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे एवढ्या अपडेट आपण समजून घेणार आहोत. आणि 1 लाख, हे बघा 1 लाख कर्ज मिळणार आहे त्याबद्दल पण अपडेट आलेले आहे. 1 लाख रुपये कर्ज त्या संदर्भात पण आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत, एवढी माहिती बघणार आहोत. जुलैचे 1500 रुपये सुरू, फॉर्म भरणे पुन्हा सुरू होणार का त्याबद्दल अपडेट आली. 10,000 रुपये संदर्भात सोबत 10,000 रुपये त्याबद्दल अपडेट आणि 1 लाख रुपये सोबत कर्ज याबद्दल एवढी माहिती आपण आता बघणार आहोत. तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आलेलं असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बघा आता तुम्हाला याबद्दल मी सर्व काही सांगतो.
तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण वाट बघत होते जून हप्त्याची. जून हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले, बरोबर? 1500 रुपये तुमच्या खात्यात आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही सर्वजण खुश आहात. परंतु आता जे अपडेट आहेत ते अपडेट समजून घ्या. सर्व माहिती कामाची आहे, तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. चला तुम्हाला डायरेक्टली मी सर्व माहिती सांगतो. हे बघा, तर राज्यातील महायुती सरकार पुन्हा सत्तेत येण्यात लाडक्या बहिणींचे योगदान महत्त्वपूर्ण ठरल्याचे मत सत्ताधारी पक्षांकडून व्यक्त केले जात असले तरी नव्याने पात्र महिलांचा समावेश करणे व तांत्रिक त्रुटी दुरुस्त करण्यासाठी पोर्टल सुरू करण्याकडे मात्र सरकारचे दुर्लक्ष होत चालले आहे. ज्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीतील सत्तेसाठी लाडक्या बहिणींचे योगदान महत्त्वपूर्ण ठरले, त्याच पद्धतीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत देखील लाडक्या बहिणी महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. त्या दृष्टीने पोर्टल सुरू करून नव्याने पात्र महिलांचा समावेश करणे गरजेचे आहे, अन्यथा याचे पडसाद आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. बघा, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की पुन्हा फॉर्म सुरू करा, पोर्टल सुरू करा, कारण भरपूर बहिणींनी अजूनपर्यंत फॉर्म भरले नाहीत, त्यामुळे पुन्हा पुन्हा फॉर्म सुरू करा अशी मागणी पण होत आहे. फॉर्म जरी फॉर्म पुन्हा सुरू झाले तर भरपूर बहिणी फॉर्म भरतील मग, कारण भरपूर बहिणींनी फॉर्म भरलेला नाही. तर बघू, जरी तसं झालं तर खूप चांगली बात आहे, परंतु त्या संदर्भात काही अपडेट शासनाकडून देण्यात आलेले नाही. ओके, चला ही माहिती समजली तुम्हाला फॉर्म संदर्भात. आता जुलैचे जे काही पैसे आहेत त्याबद्दल आपण माहिती समजून घेऊया आणि महत्त्वाची अपडेट बघा, 1 लाख रुपये कर्ज संदर्भात समजून घ्या. पहिले 1 लाख रुपये कर्ज तुम्हाला मिळणार आहे आणि हे कर्ज मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरातील लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. शासनाकडून हे कर्ज 1 लाख रुपयेपर्यंत दिले जाणार आहे आणि हे डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा होईल आणि हे कर्ज परतफेड तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्या जे आहेत 1500 रुपये येतात, ते हप्त्या जे आहेत ते यामधून कट होणार आहेत. म्हणजे हे 1 लाख रुपये ते कर्ज परतफेड त्या तुमच्या हप्त्यामधून ते हप्ते कट होणार आहेत, म्हणजे त्यानुसार ते पैसे फिटणार आहेत तुमचे. लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तुम्हाला त्या पैशातून हे कर्ज तुमचं फिटणार आहे. तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही हे कर्ज घेऊ शकता, परंतु ते सुरुवात झालेली नाही, सुरुवात होईल तेव्हा ते तुम्हाला अपडेट मिळेल. आता मुंबईच्या बँकांकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता तुमच्या जिल्ह्यातील जरी बँकांनी असा निर्णय घेतला तर तुम्हाला पण लाडक्या बहिणींना कर्ज मिळू शकतं. चला ही माहिती समजली. आता जुलैचा हप्ता संदर्भात अपडेट बघा.
आता लाडक्या बहिणींनो माहिती समजून घ्या. माहिती आता तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट आहे. हे बघा, जुलैचे 1500 रुपये संदर्भात माहिती काय आलेली आहे ती माहिती समजून घ्या. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जून हप्त्याचे पैसे आता नुकतेच मिळालेले आहेत. जूनचे 1500 रुपये तुम्हाला मिळाले, त्यामुळे लगेच तुम्हाला जुलैचे पैसे काही येणार नाही बहिणींनो, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. त्यामुळे तुम्हाला वाट बघावी लागेल. जुलैच्या 1500 रुपयेसाठी तुम्हाला वाट बघावी लागेल आणि ती वाट तुम्हाला जास्त बघावी लागणार नाही. जवळपास 20 जुलैपर्यंत जो हप्ता आहे जुलैचा तो तुमच्या खात्यात जमा होईल. आलं लक्षात? 20 जुलैपर्यंत पैसे येतील. आणि बघा, आपण सध्या बघतच आहोत लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते आहेत ते आता वेळेवर जमा होत नाही आहे. काय होत आहे, मेचा महिना जूनमध्ये आला, जूनचा महिना आता जुलैमध्ये आला, असं होत आहे. परंतु आता एक मीडिया रिपोर्टमध्ये माहिती मिळाली की जो काही जुलैचा हप्ता आहे ना तो याच महिन्यात दिला जाणार आहे आणि तो 20 जुलैपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल असं देखील सांगितलं जात आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही महत्त्वाची अपडेट होती. तर बहिणींनो थोडी वाट बघा, जुलैचे पण 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील, परंतु त्यासाठी थोडा तुम्हाला प्रतीक्षा करावी लागेल बहिणींनो. आलं लक्षात? तर ही महत्त्वाची अपडेट होती लाडक्या बहिणींसाठी. चला आता आपण समजून घेऊया 10,000 रुपये संदर्भात माहिती. 10,000 रुपये सोबत तर ही माहिती काय आहे नीटपणे समजून घ्या. तसेच आजच्या ताज्या बातम्या, महत्त्वाच्या सर्वात मोठ्या बातम्या आहेत, या बातम्या तुम्ही समजून घ्या. चला आता सर्वात मोठ्या बातम्या बघा, सर्वसाठी या बातम्या आहेत, सर्वांसाठी या बातम्या आहेत, लाडक्या बहिणी भावांसाठी सर्वांसाठी या बातम्या आहेत. चला आता या महत्त्वाच्या बातम्या समजून घ्या. चला बातमी नंबर 1 बघा, अतिशय महत्त्वाच्या बातम्या आहेत. हे बघा, पीक विम्याची भरपाई 15 दिवसात मिळणार, खरीपातील 400 कोटी थकीत. हे बघा, राज्य सरकारने आपल्या हिस्साच्या विमा हप्ता थकवला, त्यामुळे खरीप 2024 मधील 400 कोटी आणि रब्बी 2024-25 मधील 207 कोटी रुपयाची विमा भरपाई, हे बघा विमा भरपाई रखडली आहे. तसेच शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी 2023-24 मधील 262 कोटी रुपये मिळणे बाकी आहे. ही रक्कम पुढील 15 दिवसामध्ये मिळेल असे कृषी मंत्री जे आहेत माणिकराव कोकाटे यांनी याबद्दल माहिती दिलेली आहे. पुढील 15 दिवसात जी रक्कम आहे ती मिळेल अशी माहिती मिळालेली आहे. हे बघा, पीक विमाचा मुद्दा जो आहे तो विधिमंडळाच्या अधिवेशनात चांगलाच गाजत आहे. सरकारने यापूर्वी विमा योजनेतील ज्या काही हप्त्याची रक्कम समायोजित करून 2020-21 पासूनच्या भरपाईचा मुद्दा निकाली काढला होता. मात्र 2023-24च्या खरीप आणि रब्बी हंगामातील भरपाई अनेक शेतकऱ्यांना मिळालेली नाही. तर पीक विमा मंजूर झाल्यानंतर 10 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची तरतूद आहे. मात्र विमा कंपन्यांनी आतापर्यंत अनेकदा हा नियम धाब्यावर बसवला आहे. बहुतेक वेळा राज्य शासन आपल्या हिस्साचा जो विमा हप्ता देत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्यास विलंब होतो. विमा कंपन्यांनी अजून 2023-24मधील खरीप आणि रब्बीतील 262 कोटी रुपयाची भरपाई थकीत ठेवली आहे. बघा, तर पीक विमा संदर्भात ही महत्त्वाची अपडेट होती, बातमी होती. चला पुढील बातमी बघा. बातमी नंबर 2 तुम्ही बघू शकता. आता सर्वात मोठी बातमी आहे, पावसासंदर्भात बातमी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राच्या दिशेने मोठं संकट, पुढील 24 तास धोक्याचे. NDRFच्या टीम सज्ज, 11 जिल्ह्यांना हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. बघा, महाराष्ट्राला पावसानं झोडपून काढला आहे. सध्या राज्यात जोरदार पाऊस सुरू आहे. दरम्यान आज देखील राज्यातील अनेक भागांमध्ये भारतीय हवामान विभागाकडून IMD अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. बघा, तर हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणात पावसाचा हाय अलर्ट. बघा, हवामान विभागाकडून कोकणात पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला आहे. कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये देखील काही भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणातील काही भागांना पावसाचा रेड अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आला आहे. समुद्रकिनारी फिरू नका असं आवाहनही हवामान विभागाकडून नागरिकांना करण्यात आलं आहे. मध्य महाराष्ट्रातही पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बघा, मध्य महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगलीसह कोल्हापूर जिल्ह्याला पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला आहे. तर बघा, पावसासंदर्भात ही सर्वात मोठी बातमी होती. चला, ही बातमी तुम्हाला समजली. पुढील बातमी बघा.
त्यानंतर बातमी नंबर 3 बघा, धक्कादायक प्रकार उघड. तर कामगार कल्याण योजनेतही बोगस लाभार्थी, सातारा जिल्ह्यात दलालांचा सुडसुडाट. बघा, राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ज्याप्रमाणे सधन व सक्षम महिला लाभार्थ्यांची घुसखोरी झाली, तशीच आता महाराष्ट्रात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनेमध्ये बांधकाम क्षेत्राशी दुरान्वयेही संबंध नसलेले वा कधी येणार नाही अशा बोगस हजारो पुरुष आणि महिलांनी घुसखोरी केली आहे. बघा, यातील गंभीर बाब म्हणजे ही योजना मिळवून देतो म्हणून तब्बल 500 ते 10,000 रुपये उकळणाऱ्या दलालांची साखळी निर्माण झालेली असून त्यांना मंडळातील काही कर्मचाऱ्यांची साथ असल्याचे बोललं जात आहे. बघा, 10,000 रुपये संदर्भात मी तुम्हाला सांगितलं नाही. बघा, 10,000 रुपये, तर हे जे 10,000 रुपये आहेत तर हे दलाल घेत आहेत की आम्ही या योजनेमध्ये तुम्हाला ही योजना तुम्हाला मिळवून देऊ, तुम्ही आम्हाला 10,000 रुपये द्या. तर ही 10,000 रुपये संदर्भात अशी अपडेट होती. आलं तुमच्या लक्षात? तर 10,000 रुपये मागितले जात आहेत. हे बघा, या दलालांकडून की या योजनेमध्ये तुम्हाला आम्ही ही योजना तुम्हाला मिळवून देतो, आम्हाला 10,000 रुपये द्या, असं दलाल मागणी करत होते. हे बघा, तर यामध्ये बघा मंडळातील काही कर्मचाऱ्यांची ही साथ असल्याचे बोलले जात आहे. सातारा जिल्ह्यातील विस्कळीत कामगारांना या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कामगार कल्याणकारी मंडळाकडून ऑनलाईन आणि ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. या योजनेचा लाभ खऱ्याखुऱ्या बांधकाम कामगार महिला व पुरुषांना मिळणे आवश्यक असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेप्रमाणे या योजनेचा लाभ घेण्यासाठी जिल्ह्यातील सधन व सक्षम कुटुंबातील महिला पुरुषांनी ज्यांचा बांधकामाशी दुरान्वयेही संबंध आलेला नाही अशांनी देखील अर्ज दाखल केले आहेत. बघा, ज्यांचा या योजनेशी काहीच संबंध नाही ते पण इथे अर्ज करत आहे. त्याचप्रमाणे आपल्या लाडकी बहीण योजनेमध्ये पण झालं होतं. बघा, ठीक आहे, या महत्त्वाच्या बातम्या त्यात सर्व कामाच्या बातम्या त्यात आणि सर्वांसाठी महत्त्वाच्या बातम्या त्यात. चला, या बातम्या आपण बघितल्या. ladki bahin yojana असो किंवा इतर महत्त्वाच्या बातम्या असो, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. सर्व माहिती एकदम सिंपल आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगत असतो. ही जी काही माहिती मी तुम्हाला सांगितली एकदम सिंपल आणि सोप्या भाषेत सांगितली. ठीक आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आलेले असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.